गरीब बांगडी विक्रेत्यांचा रोजगार उद्ध्वस्त, महानगरपालिकेची एकतर्फी कारवाई, सामाजिक कार्यकर्त्यांनी केला तीव्र निषेध, जनआंदोलनाचा दिला इशारा. मिरज शहरातील गोरगरिबांचे पिढ्यानपिढ्या सुरू असलेले बांगडी विक्रेत्यांचे व्यवसाय महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकाने अचानक कारवाई करून हटवले. अनेक वर्षापासून त्याच ठिकाणी बांगड्या विकून उदरनिर्वाह करणाऱ्या या विक्रेत्यांचा रोजगार एका क्षणात हिरावला गेल्याने परिसरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. शहरातील धनदांडग्या व्यापाऱ्यांची मोठमोठी अनधिकृत दुकाने, फुटपाथ व्यापणारे व्यापारी आणि राजकीय आश्रय असलेल्या ठिकाणांवर कोणतीही कारवाई न करता फक्त गरीब व्यापाऱ्यांवरच हातोडा चालवण्यात आल्याचा नागरिकांकडून आरोप करण्यात येत आहे. कारवाई दरम्यान बागेच्या मुख्य प्रवेशद्वारावरच अतिक्रमण विभागाची गाडी लावण्यात आल्याने बागेत येणाऱ्या सामान्य नागरिकांनाही मज्जाव करण्यात आला. त्यामुळे ही कारवाई अतिक्रमण मोहीम नसून हुकुमशाही असल्याची टीका स्थानिक स्तरावर जोरदार होत आहे. गेल्या कित्येक वर्षापासून भाजी मंडईचा प्रश्न भिजत पडला असून भाजी विक्रेत्यांना आजही रस्त्यावरच व्यवसाय करून उदरनिर्वाह करतात. ज्या ज्या ठिकाणी बाजार भरवले असतात त्या त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना प्रचंड त्रास होत असतानाही जनता मूकपणे हे सर्व सहन करत आहे. मग या बांगडी विक्रेत्यांच्या व्यवसायावरच महापालिकेने निर्दयपणे कारवाई कोणत्या दबावाखाली केली हा न उघडणारा प्रश्नच आहे. बसून बांगडी व्यवसाय करणाऱ्या गरीब विक्रेत्यावर कारवाई करणे हा सरळ अन्याय असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. घटनास्थळी सामाजिक कार्यकर्ते जहीर मुजावर आणि काँग्रेसचे ManojDada Kamble, शिवसेनेचे दिलीप नाईक यांनी उपस्थित राहून प्रशासनाच्या एकतर्फी अंमलबजावणीचा तीव्र निषेध नोंदवला. त्यांनी स्पष्ट इशारा दिला की मोठ्या अनधिकृत व्यापाऱ्यांवर कारवाई न करता गरिबांवर अन्याय केला जात असेल तर हे धोरण तात्काळ थांबवावे आणि बांगडी विक्रेत्यांना त्यांच्या जागेवर पुन्हा व्यवसाय करण्याची परवानगी द्यावी. अन्यथा नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि व्यापारी यांच्या नेतृत्वाखाली मोठे आंदोलन उभारले जाईल. या एकतर्फी कारवाईमुळे मिरज शहरातील जनभावनांना मोठा धक्का बसला असून प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. Artha Rajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रशासन हे फक्त गोरगरिबांना नियम लावण्यास पुरतं आहे का? तुम्ही आता बघा लागलाय मार्केटमध्ये गोरगरीब लोकांची इथं दुकानं तोडली गेली, यांना बसायला मजाव केला आला आणि एकमेव बाल उद्यान आहे मार्केटमधलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाची दुर्दशा तुम्हाला माहिती आहे. आणि आता हे महात्मा गांधी उद्यान आहे जिथं गोरगरीब संध्याकाळी मुलांना घेऊन येतात. आता तुम्ही बघा लागला ही गाडी जी आहे ती अतिक्रमणाच्या आडवे लावून इथं गेट बंद करण्यात आलेलं आहे. मग महानगरपालिकेचे जे नियम आहेत ते फक्त गोरगरिबांसाठी आहेत काय?
आणि गोरगरिबांना पोसून, मोठ्यांना पोसून गोरगरिबांना त्रास देणं. मी महापालिका आयुक्तांना विनंती करतो सगळ्या मिरजकर की फेरीवाला धोरण जे आहे, तुम्हीच त्यांना लायसन दिलं आहे, तुम्हीच त्यांच्याकडनं पैसे भरून घेतलाय आणि तुम्हीच त्यांना नजरअंदाज करताय. भाजी मंडईचा विषय बघितलं तर असं प्रत्येक ठिकाणी रस्त्यावर बसणारा विषय असं, तर ही जे गोरगरीब आहेत त्यांच्यावर उचित उपाययोजना करा. तुमच्याकडे जिथं मोकळी जागा आहे त्यांचं पुनर्वसन करा आणि कायमस्वरूपी त्यांना जागा द्या. आणि हे जे गांधी उद्यान मागं तुम्ही बघा लागलाय, जिथं अहिल्याबाई होळकरचं स्मारक आहे, तिथं राजपूत महाराजांचं स्मारक आहे, इथं तुम्ही गेट बंद करून गाडी लावला, याचा अर्थ काय होता असा प्रश्न मी महानगरपालिकेला विचारतो. हे गाडी काढून लवकरात लवकर गोरगरिबांची सोय व्हावी अशी मी मागणी महापालिका प्रशासनाकडे करत आहे.
अतिक्रमण जे काढणार आहे ना, तर पूर्ण मिरजच का, गरिबांचंच का?
उषाबाई.
एक मिनिट, ठीक आहे.
तू कधीतरी जवळजवळ हे गोरगरिबांची दुकानं उचलून 15 दिवस झाली, तर तुम्ही बघू शकता कचरा अजून असं इथंच असंच पडलाय. आणि फक्त रात्री जर तुम्ही इथं बघितला तर परप्रांतीयांच्या गाड्या आहेत तसे लागा लागल्यात. तर हे जे नियम तुमचे आहेत ते गोरगरिबांसाठी आहेत काय? आणि जर तुम्हाला अतिक्रमण काढायचंच आहे तर धनांगड्याचं काढा आणि सांगली मिरजेतले जेवढे अतिक्रमण आहेत त्यांना एक नियम लावा अशी मी मागणी करत आहे.
हो, या बोला, या म्हणून बोलतोय मी. या इकडे. आता जे अतिक्रमण काढल्यात, गरीब गरीब लोकांचंच काढलेले आहेत. काय तुम्हाला अतिक्रमण काढायचं असेल तर पूर्ण मिरजत काढा. काय यांची सुपारी घेतलाय त्यांनी, महानगरपालिकेने सुपारी घेतल्या काय गरिबांची काढून घेणार, हे करून घेणार? असं असलं तर सांगा, आम्ही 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 आता गप बसणार नाही. त्यांना आमच्या पद्धतीने शिवसेनेच्या स्टाईलमध्ये उत्तर देणार महानगरपालिकेला आम्ही. उद्या एक दोन चार दिवसात नाही जर विषय संपत असेल तर तुम्हाला अतिक्रमण ह्यांच्या यांच्या गरिबांची जर त्यांना जागा जर नाही दिली त्यांनी तर 2 दिवसात आम्ही पूर्ण महानगरपालिकेचे आंदोलन करणार.
जे मिरज मार्केटमधलं जे अतिक्रमण केलेलं आहे ते अतिशय गरीब लोकांचे, म्हणजे जे फुटपाथवर बसून जे बांगड्या भरून भरतात लोक, परत फळं विक्रेते आहेत आणि फुलं विक्रेते आहेत, परत अशा लोकांचं अतिक्रमण केलेलं आहे. धनदांडग्यांचं अतिक्रमण केलेलं नाही. असं वाटतंय की ते जे अतिक्रमण विभाग आहे, जे अधिकारी आहेत, धनदांडग्यांचे यांचे सुपारी घेतलेले आहे काय असं नागरिकांना व आमच्यासारख्या लोकांना प्रश्न पडलेला आहे. मिरजेत एवढ्या मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे, तुम्ही गरिबावर का म्हणजे गरिबाच्या पोटावर का उठून बसलेला आहे? गरीब पोट भरून खात्याला बघू नका. मोठ्या प्रमाणात 2 नंबर धंदे चालू आहेत, कसिनो चालू आहेत, बाकीचं तुमचं गांजा विक्री वगैरे हे सगळंच इकडे सगळं चालू आहे. तर व्यसनाही मोठ्या प्रमाणात मिरजेत चालू आहे. त्याच्याकडे प्रशासनानं लक्ष द्यावं व अतिक्रमण करायचं ना सरसकट अतिक्रमण करावं, त्याला आम्हाला आमची काही अडचण नाही आहे. पण गोरगरीब जे आहेत त्यांच्यावर तुम्ही असं तुटून पडू नका. आणि संध्याकाळच्या वेळेस जे जे बाहेरचे लोक आहेत, जे बाहेरून आल्यात, UP, Bihar Vihar तिकडे जे आईस्क्रीम गाडी लागलेले आहेत, त्यांचे काय हप्ते आहेत का तुम्हाला अतिक्रमण विभागाला? किंवा तुमचे कोण अतिक्रमण विभागवाला असा कोण नेमलेला आहे का की रोजचे त्यांच्याकडून पैसे घेणारा? असे काय असेल तर आम्हाला असं काय दिसून आलं तर आम्ही जागेवर त्याला चोप दिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही इथे इशारा देतो.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.